नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती. आज आपण बघणार आहोत sciatica वर आयुर्वेदिक पद्धतीने उपचार कसे करतात. sciatica म्हणजे ज्याला आयुर्वेदामध्ये गृध्रसी वात असंही म्हणतात, तर हा वाताच्या आजारांपैकीच एक आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. sciatica या आजाराची लक्षणं आपण बघूया. तर कमरेपासून म्हणजे लोअर बॅकपासून खाली पायाच्या दिशेने जी नर्व जाते, सायटिक नर्व, तर त्या नर्वच्या अलॉंग पेन असतं, म्हणजे शूल असतो. तर हे जे पेन आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचं असू शकतं. म्हणजे कधी कधी खूप शार्प तीव्र असतं, कधी कधी मुंग्या चालल्यासारख्या वाटतात, कधी थोडा बधीरपणा असतो, कधी कधी थोडीशी आग पण होऊ शकते. काही जणांना पायामध्ये वीकनेस वाटतो. तर अशा पद्धतीने जनरली एका पायामध्ये दुखणं असतं आणि बॅक साईडला असतं, म्हणजे कंबर, नंतर हिप्स, त्याच्यानंतर मांडीचा मागचा भाग, नंतर गुडघा आणि त्याच्या खाली पोटरी, अशा पद्धतीने खाली तळव्यापर्यंत ही वेदना जाते. बरं, याची कारणं काय काय असतात ते आपण बघूयात. तर मॉडर्न सायन्सनुसार जर स्लिप डिस्क असेल तर त्याच्यामुळे सायटिक नर्ववर प्रेशर येतं आणि मग त्याच्यामुळे पेन होतं किंवा जसं मी सांगितलं तसं बधीरपणा वगैरे अशी लक्षणं येतात. दुसरं एक कारण असं असतं की कमरेच्या भागी जर आघात झाला तर त्या ट्रॉमामुळे पण त्या नर्वला इजा होते आणि मग ही सगळी लक्षणं होतात. आयुर्वेदानुसार विचार करता हा वाताचा आजार आहे, त्यामुळे याची ट्रीटमेंट आपण जेव्हा करतो तेव्हा वाताचं शमन होणारी ट्रीटमेंट करणं आवश्यक असतं. बरं, आता आपण सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे ह्याच्यावर आयुर्वेदिक पद्धतीने उपचार कसे करताय, अर्थात तुम्ही घरच्या घरी काय करू शकता याविषयी बोलूया. आयुर्वेदामध्ये गृध्रसी किंवा sciatica यासाठी एक अतिशय उत्तम वनस्पती सांगितली, ती म्हणजे निर्गुंडी. तर निर्गुंडीचा वापर तुम्ही करू शकता. तर हे निर्गुंडीचं तेल तुम्ही आणा, ऑथेंटिक असं छान तेल असेल तर ते अगदी डार्क ग्रीन कलरचं असतं, त्याला छान वास येतो. तर हे तेल मिळालं तर हे तेल तुम्ही आणा. आणि आयडियली याच्यावर ट्रीटमेंट करताना वैद्यांच्या इथे जाऊन कटिबस्ती करतात. म्हणजे कटिबस्ती म्हणजे उडदाच्या पिठाचं पाळं करायचं कमरेवर, गोलाकार असं पाळं करायचं, त्याच्यामध्ये गरम तेल सोडायचं आणि एक 15-20 मिनिटं ते तसंच ठेवून द्यायचं. तर यामुळे होतं काय की तेल ॲब्झॉर्ब होतं चांगलं आणि त्याच्यामुळे तिथला वात जो आहे तो कमी होतो आणि बॅलन्स होतो. तर हे जरी तुम्हाला करणं शक्य नसलं तर तुम्ही घरच्या घरी काय करू शकता, तर हे तेल गरम करायचं, म्हणजे अगदी कोमटपेक्षा पण थोडंसं जास्ती गरम करायचं आणि त्याची एक छोटीशी हलकीशी धार कमरेवर धरायची. तुम्हाला तिथे ॲब्झॉर्ब होईल इतपत प्रमाणात त्या तेलाची धार धरा आणि नंतर ह्याच तेलाने कमरेवर मसाज करा, गोलाकार दिशेने आणि क्लॉकवाईज अशा पद्धतीने छान मसाज करा. नंतर मग ह्याच तेलाने खाली पायाच्या दिशेने मसाज करायचा. कुठल्या डायरेक्शनने करायचा तर वरून खाली अशा पद्धतीने मसाज करायचा आणि अगदी पार तळव्यापर्यंत व्यवस्थित मसाज करायचा. हे केल्यानंतर तुम्हाला अर्धा रिलीफ तर तिथेच मिळेल. हे झालं स्नेहन. स्नेहन नंतर स्वेदन करतो आपण. स्वेदन म्हणजे गरम गोष्टींनी शेकायचं. तर वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही शेक करू शकता. जसं मी आधी पण एकदा सांगितलं होतं की निरगुडीची पानं जर तुम्हाला मिळाली तर ती तुम्ही तव्यावर गरम करायची आणि ती तिथे बांधायची आयदर, किंवा पोटली करू शकता. म्हणजे एखाद्या फडक्यामध्ये, मऊ सुती अशा फडक्यामध्ये ती पानं बांधून व्यवस्थित मग तव्यावर तेल टाकून त्याचा शेक द्यायचा. म्हणजे ती पोटली ठेवायची तव्यावर आणि शेक द्यायचा. हे जर तुम्हाला नाही मिळालं, म्हणजे ताजी पानं दरवेळेला मिळतील असं नाही, नाही मिळालं तर तुम्ही वाळूच्या पोटलीचा पण शेक करू शकता. हे पण नाही जमलं तर अगदीच हीटिंग पॅडनी किंवा तुमच्याकडे जे काही साधन असेल त्यांनी तुम्ही शेक घेऊ शकता. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो एक्सरसाइज. तर एक्सरसाइजमध्ये जनरली याच्यावर स्ट्रेचिंग एक्सरसाइजनी चांगला रिलीफ मिळतो. स्ट्रेचिंग एक्सरसाइज म्हणजे कमरेच्या स्नायूंना व्यवस्थित ताण बसेल अशा प्रकारचे व्यायाम. योगासनांमध्ये भुजंगासन आहे, त्याच्यानंतर अर्धमत्स्येंद्रासन आहे, तर अशी काही आसनं आहेत की ज्याच्यामुळे चांगला रिलीफ येऊ शकतो. पण माझा असा सल्ला असेल की जेव्हा तुम्ही व्यायाम सुरू करता तर तेव्हा ते प्रॉपर शिकून घ्या तज्ज्ञ व्यक्तीकडून. आणि प्रत्येकाची कपॅसिटी वेगळी असते, प्रत्येकाचं दुखण्याचं स्वरूप वेगळं असतं, नंतर कोणाला कितपत जमतं, तर हे सगळं बघून ते ठरवायला लागतं. आता हा विषय निघालाय तर मला अजून एका विषयावर बोलायला आवडेल, ते म्हणजे औषधं पण सांगताना, म्हणजे तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर मी औषधांची नावं किंवा तुम्ही अमुक अमुक औषधं घ्या, ती या या प्रमाणात घ्या असं शक्यतो सांगत नाही. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, नंतर प्रत्येकाच्या आजाराचं स्वरूप, म्हणजे जरी आता मी sciatica म्हटलं तरी सुद्धा प्रत्येकाचं दुखणं वेगवेगळं असतं. तर औषध हे कुठलंही आयुर्वेदिक जरी औषध असलं तरी ते वैद्यांच्या सल्ल्याने ते व्यवस्थित बघूनच दिलं गेलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी फक्त आहारातले बदल करू शकता. नंतर काही जसं आता मी स्नेहन स्वेदन सांगितलं तर ते तितपत करू शकता. आणि काही तुम्हाला एक गाईडलाईन्स मिळतात, पण याचा अर्थ असा नाही की औषधं, व्यायाम हे सगळं मनाने तुम्ही करा. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.